आणि आता बातम्या पाहूयात सविस्तररित्या. एसटी कर्मचाऱ्यांनी मंगळवारपासून आंदोलन पुकारलेलं आहे. महाराष्ट्र एसटी कामगार कृती समितीने धरणे आंदोलन करण्याची भूमिका इथे मांडली आहे. विविध मागण्यांसाठी कर्मचारी आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. ऐन गणेशोत्सवात आंदोलनाचा इशारा दिला आणि याचा फटका प्रवाशांना बसतोय. विविध मागण्यांबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत सात ऑगस्टलाच बैठक झाली होती आणि या बैठकीत कोणताही तोडगा निघालेला नाहीये. त्यामुळे आता एसटी कर्मचारी पुन्हा आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. एसटी कर्मचाऱ्यांच्या रखडलेल्या आर्थिक मागण्या आणि राज्य सरकारकडून सुरू असलेले वेळ काढूपणाचे धोरण यामुळे एसटी कामगार संयुक्त कृती समितीने आंदोलन पुकारलंय. एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन द्यावे, त्याचबरोबर जुलै दोन हजार अठरा ते दोन हजार चौदा पर्यंतचा महागाई भत्ता देण्यात यावा ही मागणी करण्यात आली. आणि तिसरी मागणी घरभाडे भत्ता आणि वार्षिक वेतनवाढ लागू करणे ही करण्यात आली. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, नागपूरमध्ये काय परिस्थिती आहे?
नक्कीच बघितलं गेलं तर प्रज्ञा, एसटी कर्मचाऱ्यांनी जे आहे आजपासून बेमुदत संप पुकारलेला आहे आणि या आंदोलनामध्ये जे आहे नव्वद टक्केपेक्षा जास्त कर्मचारी जे आहे ते सहभागी झालेले आहेत. एकूणच बघितलं गेलं तर नागपूरचं जे मुख्य बस स्थानक आहे तिथून नियमित जे आहे बाराशेहून अधिक बसेस ते निघत असतात आणि त्यामध्ये जे आहे मुक्कामी जे असलेले बसेस आहेत त्याच चालू आहेत, बाकी सगळ्या बसेस जे आहेत ते जे आहे बंद असल्याचं इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. एसटी कर्मचाऱ्यांचं मंगळवारपासून आंदोलन. महाराष्ट्र एसटी कामगार कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तर विविध मागण्यांसाठी कर्मचारी आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. ऐन गणेशोत्सवात आंदोलनाचा बडगा उचलल्याने आता प्रवाशांना याचा फटका बसतोय, कारण विविध मागण्यांबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत याआधी म्हणजे सात ऑगस्टला बैठक झाली होती. मात्र या बैठकीत कोणताही तोडगा निघालेला नाहीये. त्यामुळे पुन्हा एकदा एसटी कर्मचारी आक्रमक झाले.
पासून आमच्या राप एस टी कामगार हा आर्थिक बाबीत प्रलंबित काय मागण्या राज्य शासनाकडे थकीत होत्या आणि त्या संदर्भात सात तारखेला आपण म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी एक मिटिंग आयोजित केली आणि प्रलंबित आर्थिक मागण्यांवर तोडला तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री महोदय साहेबांनी वीस ऑगस्ट ही तारीख दिली, परंतु आज तागायत त्या प्रलंबित आर्थिक मागण्यांवर कोणताही तोडगा न निघाल्याने कृती समितीने सात तारखेलाच नोटीस बजावलेली होती की जर का आर्थिक मागण्यांवर तोडगा निघाला नाही तर आम्ही तीन तारखेला धरणे आंदोलनमध्ये सामील होऊ. आणि त्यानुसार आज वीस तारीख गेली, पंचवीस गेली, तीस गेली, एकतीस गेली, दोन तारखेपर्यंत आम्ही वाट पाहिली, परंतु कोणत्याही प्रलंबित आर्थिक मागण्यांवर तोडगा न निघाल्याने आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी आम्ही धरणे आंदोलनामध्ये सर्व माणगाव आगारातून सर्व कर्मचारी सामील झालो आहोत आणि नव्याण्णव टक्के माणगाव आगार हा बंद आहे.